रोहित पवाराचे मामा की घायवळचे मामा?
नाही, अं, रोहित पवारांचे मामा जानकीराम गायकवाड यांचा आरोप आहे.
बर, काय आहे?
रोहित पवारांनी रोहित पवारांनी निलेश घायवळला बाहेर काढलं आणि पासपोर्ट दिला, असा गौप्यस्फोट केलाय.
मग बरोबर आहे ना, त्यांनी मागच्या आठ दहा दिवसापूर्वीच मुलाखत दिली, मी ती मुलाखत ऐकली की जेव्हा दोन हजार एकोणीसला रोहित पवाराला निवडणूक लढवायची होती तेव्हा त्यांनी निलेश घायवळ आणि त्याचा भाऊ sachin ghaywal यांची मदत घेतली होती. हे त्यांच्या मामाकडेच भेटायला गेले होते. तो कुठं आहे? तर तो अमरावतीच्या जेलमध्ये आहे. त्यांनी जी तारीख दिली त्या तारखेला त्यांना बाहेर काढलेला आहे. आणि पासपोर्ट जेव्हा दिला तेव्हा अनिल देशमुख हे गृहमंत्री होते आणि रोहित पवार त्यांना मदत करत होते. हे.
हा, विजयदादा असतील ते असे बरेचसे आहेत त्यांचे. पण काहीला काय वाटून पुन्हा एकाच नाव घेतलं मग आमचं नाव नाही घेतलं मग आम्ही नव्हतो, त्यामुळे त्या लफड्यात पडतच नाही. सगळे सन्मान्य शेतकरी संघटनेचे अध्यक्ष जिथपर्यंत माहिती आहे तिथपर्यंत आम्ही फोन लावतो आणि त्यांना निमंत्रित करतो. आणखीन कोण कोण प्रहार संघटनेचे असतील, सगळे ते संस्थापक अध्यक्ष आमदार कडू भाऊ असतील, जे काय असतील ना ते सगळ्यांनाच ते शिष्टमंडळ फोन लावतो.
तुमची जी चर्चा झाली त्यांच्यासोबत ती नेमकी कोणत्या प्रश्नावर झाली?
नाही हो, करायची आता झाली नाही, आता चर्चा करायची दोन तारखेला आम्हाला सविस्तर की कोणत्या मागणीविषयी आपल्याला लढायचंय आणि जिंकायचंय. कारण बार बार शेतकऱ्याला पळून मजा नाही, शेतकरी पूर्ण ताकद ओतणार आहे दात, ह्याच्यात जेवढी क्षमता आहे ना शेतकरी तेवढी क्षमता या आंदोलनात दाखवणार आहे. आता अर्धे लोक आंदोलनात राहणार आहेत कुटुंबातले आणि अर्धे लोक शेतात, म्हणजे कामही बुडणार नाही आणि आंदोलनही थांबणार नाही. हा, एका घरात चार लोक असले तर दोन आंदोलन, एका घरात जर पंधरा लोक असतील तर सात तिकडं सात आठ शेतात, हा, कोणाच्या घरात दोन असतील तर एक आंदोलनात एक शेतात कामासाठी, इतक्या ताकदीची लढाई होणार आहे. हा, पुन्हा असं आंदोलन देशाने बघितलं नसेल, शांततेत होणार पण शेतकऱ्याच्या पदरात न्यायच पडणार, आणि कसा पडत नाही ते आम्ही बघतो.
पाटील तुम्ही
फक्त यांनी येणं गरजेचं आहे.
पाटील तुम्ही आत्ता बोलले की महाराष्ट्रातल्या बरोबरच राज्यातील देशातील सुद्धा नेत्यांनी इथे यावं, तसं हरियाणा, पंजाब या राज्यातल्या शेत नेत्यांशी काही चर्चा झाली?
देशातले नाही म्हणलं मी, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे आता जालन्यातली जरी संघटना असली तरी तो राष्ट्रीय अध्यक्ष आहे, कारण त्यांचं कार्यक्षेत्र देशभर वाढवण्यासाठी त्यांना प्रत्येकाला राष्ट्रीय अध्यक्ष, कोणाला संस्थापक अध्यक्ष असे असे नावं लागलेले. त्यामुळे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रातले देशातले नाही बोलावले फक्त महाराष्ट्रात.
पाटील, आता सरकारनं राज्यामध्ये जे शेतकऱ्यांचे नुकसान झालं होतं त्यावर नुकसान दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई देण्याचं आवाहन केलं होतं, मात्र अद्यापपर्यंत तुम्ही ज्या जालना जिल्ह्यातून आंदोलन करताय तिथल्याच शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत मदत पोहोचलेली नाही.
त्यात मध्ये तुम्ही सुद्धा त्यावर टीका केली होती की आता आनंद आहे, त्यांचे कपडे फाडले प्रकरण.
हा, म्हणूनच हे आपण आता आंदोलन उभा करायचं ठरवलं. म्हणजे शेतकऱ्यांना न्याय नाही मिळू शकत, हे फक्त निवडणुकापुरतं फसवत राहणार आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या साबित राहण्यासाठी काम करतायत नेते, त्यांची प्रतिष्ठा आमदार मंत्रीपद साबित राहण्यासाठी काम करतायत. आपल्या प्रतिष्ठेसाठी शेतकऱ्याच्या कोणीच काम करत नाही. प्रत्येकजण फक्त आशा लावतो तुम्हाला हे देऊन ते देऊ, देत नाहीत. अहो तीन तीन चार चार वर्षाचे विमा पडले, तीन तीन चार चार वर्षाच्या नुकसान भरपाई तशाच पडल्यात. आणखी इकडं हमी भाव केलाय सात आठ हजार नऊ हजार काय हमी भाव असेल त्यांचा. इथं जिनिंगला कशाला गेलं की साडेतीन हजार चार हजार हमी भाव, तिकडं सांगत सात आठ हजार हे, आणि इकडे येते म्हणजे अडोतीसशे कापूस द्या, अडीच तीन हजार आणि सोयाबीन द्या, आणि तिकडे भाव वेगळे. ही काय मिस्टेक चालली तेच बघायचं या आंदोलनात. दुधाला कसा भाव वाढत नाही, कांद्याला कसे वाढत नाहीत, फळबागाला कसे वाढत नाहीत, भाजीपाल्याचे भाव कसे वाढत नाहीत, आमचे कसं काय वाढत नाहीत, मालाचे भाव कसं काय वाढत नाही. माल म्हणजे सगळे आले आता शेतीमाल, हे कसं काय वाढत नाही ते बघायचं आम्हाला. कर्जमुक्ती कसं काय होत नाही बा, ह्या बारीनं बघायचं, कोण करीत नाही. आणि तेव्हा महारा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी न करता आमच्या छाताडावर कोणता नेता महाराष्ट्रात हिंडतोय तेच आम्हाला बघायचं. आता तो महाराष्ट्रात कसं काय हिंडतो, म्हणजे आमची इज्जत घालून तो महाराष्ट्रात हिंडतो का? यांच्या हजार हजार कोटीच्या प्रॉपर्टी झाल्या, आमचं आता पावसात सगळं वाहून गेलं, उद्ध्वस्त आयुष्य झालं शेतकऱ्याचं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी ना आता यांना नीट करण्याचे दिवस आले. एकाही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी बॅलेट पेपर आपल्या गावात लावून द्यायचा नाही. आपल्या मागण्या मान्य झाल्या झाल्याशिवाय ते निवडणुका फेवडणुका तिकडे खड्ड्यात गेल्या. म्हणजे आपल्याला काय रिश आहे का त्यांना निवडून आणायची, निवडणुका घ्यायची? आणि आपल्या लेकरा बाळांचं काय?
पाटील, आता हे आंदोलनाचं स्वरूप नेमकं कसं असणार?
ते रविवारी सगळं आपण ठरवू, कारण अगोदरच आणखीन चर्चाच नाही. नुसतं आंदोलन कधी होणार, मी मी एक महिना झाला हा विषय म्हणतो की शेतकरी आंदोलन उभा करायचं. नुसतं आंदोलन उभा करून मजा नाहीये, त्याचे सगळं सविस्तर ठरवावं लागणार आहे. हे आंदोलन कसं करायचं, मागण्या कोणत्या, त्या त्या चर्चेसाठीच आपण रविवारी म्हणजे दोन नोव्हेंबरला सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकरी संघटनेच्या ज्यांनी बावीसशे शेतकऱ्यांसाठी घातलं त्यांना सन्मानानं आपण बोलवलं, आपण तिथं सविस्तर चर्चा करू. आपण.